अवधूत चिंतना श्री gurudev datta श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Sc marathi चॅनलवर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरीही स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यांसमोर उभी राहते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच हे मानत स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तरतात असा विश्वास भक्तांना आहे. असेच स्वामी संदेश तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचत राहावे यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की जीवनात काहीही उलटसुलट चांगलं वाईट झालं तरी एकच विश्वास आणि प्रचिती देणारे वाक्य म्हणजे बघू, स्वामी आहेत, स्वामी नक्की करतील सर्व ठीक, हे लक्षात ठेवा आणि स्वामींचं मनात नामस्मरण करा. नक्कीच तुम्हाला मार्ग सापडेल. आणि तुमच्या मनात जर स्वामींचा विश्वास असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करून कमेंटमध्ये लिहा, स्वामी तुम्ही आमच्यासोबत आहात आणि श्री स्वामी समर्थ असं टाईप करा. मित्रांनो, काही लोकांची विचारसरणी एवढ्या खालच्या पातळीची असते की त्यांना चांगले लोक, त्यांचे चांगले संबंध, त्यांचे नाव बघवले जात नाही. त्यामुळे ते इतरांना या लोकांबद्दल अशा काही गोष्टी पसरवतात की त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात वाईट भावना निर्माण होतील, नाव बदनाम होईल, त्यांचे चांगले संबंध खराब होतील. पण आम्ही कसे आहोत ते आम्हाला आणि आमच्या स्वामींना माहिती आहे. तुम्ही करा की किती पण बदनाम्या, पण ज्यांना चांगले समजायचे ते कोणाचं काही न ऐकता चांगले समजतील आणि ज्यांना वाईट समजायचे ते वाईट समजतील. पण स्वामींना माहीत आहे आपण कसे आहोत आणि ते त्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. काही नाती आपल्यासाठी खूप खास असतात आणि ते जपत असताना आपण त्या नात्यात पुढाकार घेत असतो. सर्व देतो वेळ, काळजी, प्रेम, समर्पण, विश्वास, परंतु दुसऱ्या बाजूने तेवढाच न्याय मिळत नाही आणि मग भेटतात ती फक्त कारणं. एक लक्षात घेतलं पाहिजे, ह्या दुनियेत एकीकडे वापर करणारे आहेत आणि दुसरीकडे आपल्यावर निस्वार्थ प्रेम करणारे लोक आहेत. आणि जर वापर करणारे आणि निस्वार्थ प्रेम करणाऱ्यांमध्ये फरक कळाला तर माझ्या जगातले खूप नाती टिकून राहतील. आणि नेमके हेच त्या व्यक्तींना कळत नाही. शेवटी ते काचेच्या तुकड्याला हिरा समजतात आणि खऱ्या हिऱ्यापासून दुरावतात. मग खरं आणि खोट्याचा फरक नक्कीच ओळखता आला पाहिजे आणि तो लोकांना कदाचित येत नाही आणि म्हणून ते फसतात. तर मित्रांनो, काही लोक असतात, काही गलिच्छ विचारांचे लोक आपल्याबद्दल इतरांना वाईट साईट सांगतात, खोट्या बदनाम्या करत असतात आणि खोटं पसरवत असतात. फक्त तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा आणि दुसऱ्यांच्या मनात आपल्याविषयी तीळ निर्माण करत हेच ते फालतू लोक असतात ज्यांचे चरित्र, वैचारिक पातळी, वृत्ती एकदम गलिच्छ असते. 17 ठिकाणी ते फिरत असतात आणि स्वतःला धुतल्या तांदळाचे समजत असतात. एकच लक्षात ठेवायचे की त्या लोकांनी किती पण आपली बदनामी केली तरी काही फरक पडू द्यायचा नाही आणि आपले चरित्र, आपले वागणं आणि आपला स्वभाव कसे आहे हे स्वामींना माहिती आहे. आणि तुम्ही तुमच्या चरित्र्याकडे लक्ष द्या आणि उगाच खोटं नाटक, बदनाम्या करून स्वतःचे कर्म नका खराब करून घेऊ, आणि तर तेच तुमच्यावर उलटून नक्कीच येणार आहे. एवढं तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. कमी इतर प्रत्येकात असते, पण दोन खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या म्हणजे प्रामाणिकपणा आणि एकनिष्ठता. मग ते प्रेम असो किंवा धार्मिक श्रद्धा असो, एकावरच आणि एकाशीच करतो. सांगणारे भरपूर सांगतात, पण आम्ही फक्त स्वामींची एकनिष्ठ आणि प्रामाणिक आहोत याचा अभिमान आहे. असा तुम्ही अभिमान बाळगला पाहिजे. मित्रांनो, कमळ आणि त्याचे पान हे पाण्याच्या अगदी मधोमध राहतात, पण तरीही त्यांच्यावर ते पाण्याचा एकही थेंब टिकू देत नाहीत. अर्थात पाण्यात राहून पाण्यात मिक्स होत नाहीत. त्याचप्रमाणे प्रत्येकाने संसारात राहूनही संसारात अलिप्त राहायला शिकलं पाहिजे आणि संसारात राहून पारमार्थिक वैराग्य असले पाहिजे. सुखदुःख हे संसाराचा अविभाज्य भाग आहे आणि या सुखदुःखातून गुंतून न राहता संसारात राहून स्वामींच्या नामस्मरणात, स्वामींच्या विचारात आपण राहिले पाहिजे. एक लक्षात घ्या की स्वामी आपल्याला भरपूर देत आहेत आणि काही लोकांना इतका गर्व असतो की ते निसर्गचक्र विसरून जातात, संपत्तीच्या गर्वाने फार माजून जातात आणि साधारण गरीब लोकांना तुच्छ लेखतात, हडतूड करतात, चार लोकांमध्ये त्यांची इज्जत उतरवतात. दुसरे असतात शारीरिक ताकदीचा माज करणारे, कमजोर साध्या भोळ्या लोकांना ते दाबून मारतात.
तिसरे असतात सुंदरतेचा गर्व, ज्यामुळे ते कुरूप साधारण व्यक्तित्व असणाऱ्यांना तुच्छ लेखतात. आणि चौथे असतात ज्ञानाचा गर्व करणारे, जे चातुर्याने लोकांना लुबाडतात. आणि सर्वांनी एक लक्षात घ्यावे, हे निसर्गचक्र आहे, परमेश्वर ते फिरवत असतो. आज तुमच्याकडे आहे तर उद्या दुसऱ्याकडे. बाजी पलटायला वेळ लागत नाही. तो परमेश्वर तुमच्यासारख्यांची पार लायकी काढून जमिनीवर आदळतो. आणि आज ज्यांच्यावर तुम्ही हसता तेच उद्या तुम्हाला हसतील. लक्षात घ्या, स्वामींनी सांगितलं आहे की आजचे अंधारात आहे, आज यांच्यावर जग हसत आहे, तर येणारा काळ हा फक्त त्यांचा असणार आणि आम्ही तो आणून देऊ. आणि आमचा स्वामींवर विश्वास आहे, स्वामींमुळे आम्ही बिनधास्त आहोत असं समजायला हवं आणि स्वामींवरच फक्त विश्वास ठेवायला हवा. श्री सद्गुरू ज्याला आपल्या कृपाळू ग्रहाने आहात अश्वत करतात त्याला हरिहरादी देवताही वंदन करतात आणि कळीकळाही त्यांचे समोर लोटांगण घालतो. काम, क्रोध, विकार त्याला शरण येतात आणि स्वतः रिद्धिसिद्धी देखील त्यांचे घरी पाणी भरतात. सद्गुरुदासांच्यामुळे सौभाग्य साधक अशा अद्भुत महिन्याला प्राप्त होत असतात आणि मग त्यांचे परमभक्त मोक्षप्राप्ती होत असतात. गैरसमज आणि क्रोध हे असे विषय आहेत ना मित्रांनो, जे एका दिवसापासून सुरू झालेले ते अनेक वर्षांपर्यंत जपलेले नातेसुद्धा संपवण्याची क्षमता ठेवतात. मग कोणालाही पूर्ण न ओळखता जवळीक अजिबात करू नये आणि पूर्ण समजून घेतल्याशिवाय गैरसमज आणि क्रोध करून नाते तोडू नये. असे केल्यात तरी नंतर विचार करावा. ही गैरसमज एक मोठी गोष्ट आहे आणि ही नातेच मग संपुष्टात आणते. अनेक चांगले व्यक्ती आपण यातून गमावून बसतो आणि या जगात कोणीच परिपूर्ण नाही. खरे खोटे ओळखा, माफ करा, माफी मागा, क्रोध टाळा, समजून घ्या. ह्या गोष्टी अंमलात आणल्या तर जीवनात खूप मोठे परिवर्तन आपल्यात घडत असते आणि स्वामी आपल्या जीवनात त्यांचे दर्शनसुद्धा देत असतात. फक्त आपलं त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास हवा आणि स्वामींवर विश्वास आपण ठेवायला हवा. आपल्यातील प्रत्येकजण मंदिरात तर काही ना काही अपेक्षा ठेवूनच दर्शनाला जातो. प्रत्येक भेटीत स्वामींकडे काही ना काही मागतच असतो. पण आठवड्यातून काहीच न मागता, कोणतीच अपेक्षा न ठेवता दर्शन घ्या. वेळ, घर, संसार, नातं, प्रॉब्लेम सर्व विसरून जा आणि स्वामींपुढे पूर्ण शरणागती पत्करा, जेणेकरून स्वामींनासुद्धा आनंद वाटतो आणि मग भरभरून स्वामी आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि एकदा लक्षात घ्या, आयुष्याला कंटाळलेली व्यक्ती महाराजांकडे आली. त्याला स्वामी म्हणाले, माणसाने मरायची इच्छा कधी करू नये. जगलो तर आणखी सत्कर्म करायला मिळेल असा विचार मनात पाहिजे आणि आपल्या भोवतालच्या माणसांमध्ये मिळून मिसळून राहावे, म्हणजे जीवनात जागा आणि त्यागा निर्माण होत नाही. धार्मिक सत्कर्म करायचे म्हणजे पारायण, जप, नामस्मरण केलं तर त्यात वाईट काय, यातून चांगलेच होईल. हो, नक्की होईल. करून तर पहा आणि मग सांगा. अर्थात ह्या जगात रागाण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण तेच म्हणा, आपण तेच मन आपले अध्यात्मात लावले तर जीवनाची नौका व्यवस्थित पार पडेल आणि आपलं जीवन अगदी सुखमय होऊन जाईल. जर आजूबाजूला बघितलं तर लक्षात येईल, कुत्रे, मांजर, गाय तत्सम सर्व प्राणी, प्राण्यांचा जन्म भेटेल ते रोज इकडे तिकडे जे भेटेल ते ते कसं तरी खातात आणि जगतात आणि दिवस लुटत असतात. त्यांना इतर काही करण्याची बुद्धी होत नाही. परंतु आपल्याला मनुष्यजन्म इतका अनमोल मिळाला आहे की आपल्याला इतरांच्या भावना समजण्याची, चांगलं वाईट, पाप पुण्य ओळखण्याची क्षमता आहे. प्रारब्ध शुद्ध करून आत्मकल्याण साधण्याची संधी भगवंताने आपल्याला दिलेली आहे. तिचा सदुपयोग करून आपण त्या प्राण्यांसारखे न वागता नक्कीच आपला वेळ हा भक्तीत, सेवेत घातला पाहिजे. जास्तीत जास्त स्वामींच्या सेवेत, भक्तीत, नामस्मरणात वेळ घालवा आणि स्वतःचे या जन्मात आत्मकल्याण नक्कीच तुम्ही तुमच्या हाताने करू शकता. जेवढी सात्विकता जीवनात अंगीकारता येईल तेवढे अध्यात्मात तसेच आयुष्यात देखील प्रगती होईल. सात्विक मधुर बोलणं, सात्विक विचार, आचरण, वागणूक, सात्विक आहार, सात्विक लोकांची संगत, लिंबू, मंत्र, तंत्र, कर्मकांडाकडे न जाता सात्विक भक्ती इत्यादींचे जर आचरण जीवनात केले तर अध्यात्मात आणि वैयक्तिक जीवनात देखील नक्कीच तुम्हाला प्रगती होईल आणि तुम्हाला प्रगती मिळेल. अध्यात्म आणि प्रेम नेहमी उघड्या डोळ्यांनी करावे. अंध बनून केले की पदरी अधोगती आणि निराशा येते. डोळे बंद करून चुकीचा गुरु, चुकीची भक्ती केली तर अध्यात्मात अधोगती होते आणि चुकीच्या व्यक्तीवर प्रेम केले तर पदरी निराशा येते. मग शेवटी दोन्ही बाबतीत रडत बसावे लागते. म्हणून नंतर पस्तावा करण्यापेक्षा सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून दोन्ही गोष्टी नक्कीच तुम्ही केल्या पाहिजेत आणि चांगल्या केल्या पाहिजेत.
लोक मोहात इतके अडकतात की त्यांना नजरेला जे चांगले काही दिसेल ते मिळवावं आणि सोडवावं असं वाटत राहतं. अधिक चांगलं मिळवण्याच्या नादात ते जे सर्वोच्च सर्वोत्तम असतं तेच गमावतात. मग ते वस्तू असो किंवा माणूस असो, नंतर पस्तावा केल्याशिवाय त्यांच्या हातात काहीच लागत नाही आणि मग ते सर्व माणसांना विसरून जात असतात आणि आपले हे कर्म वाईट करून घेत असतात. स्वामींच्या मार्गावर चालायचे म्हटले तर त्रास देणारे, बरे वाईट बोलणारे, टोमणे मारणारे, आपली सेवा बघून पाय मागे खेचण्यासाठी आपले मनोबल कमी करणारे भरपूर भेटतील. पण आपण आपली सेवा करताना कोण काय बोलतं याकडे लक्ष न देता आपली सेवा करत राहायची. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिलं, स्वामी आपली परीक्षा बघतात आणि दुसरी गोष्ट, आपण कोणासाठी नाही स्वामींसाठी येतो, एवढं लक्षात घ्या. म्हणून स्वामींच्या दर्शनाला तुम्ही दररोज जा किंवा स्वामींचे दर्शन दररोज घ्या. सौंदर्याची कमतरता चांगला स्वभाव नक्कीच पूर्ण करू शकतो, पण चांगल्या स्वभावाच्या कमतरतेला सौंदर्य आणि पैसा कधीच पूर्ण करू शकत नाही. म्हणून कोणतंही नातं जोडताना स्वभाव परिपूर्ण असावा, सौंदर्य नाही. सौंदर्य कालांतराने नष्ट होणार आहे एवढं मात्र निश्चित आहे. रस्त्याने जाताना येताना, प्रवासात, कोणाच्या घरी गेल्यावर, मोबाईल, TV, गाडीवर अशा गोष्टींच्या माध्यमातून स्वामींची तसबीर, नाव, अभयवचन असे प्रत्येक स्वामी भक्ताला दिसतं, पण समजत नाही. लक्षात घ्या, या माध्यमातून स्वामी तुम्हाला सतत आठवण करून देतात, ते म्हणजे तू सतत नामस्मरण करत राहा आणि त्यातच तुझे कल्याण आहे. हा संदेश अशा दृश्यांच्या माध्यमातून स्वामी आपल्याला सतत देत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण सतत नामस्मरणात असले पाहिजे आणि स्वामी आपल्या पाठीशी नेहमी असणारच आहेत. ब्रह्मांडातील सर्वात सुंदर आणि खात्रीशीर आश्रयस्थान म्हणजे परमेश्वर आहे. आणि जर श्रद्धा असली तर सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीत कणाकणात देव दिसतोच आणि त्याचे अस्तित्व जाणवते आणि हे अनुभूतीने अनुभवावे लागते. आणि शेवटी श्रद्धेचा देखील तो भाग आहे आणि श्रद्धेचा भाग असला तरी आपणच श्रद्धा स्वामींवर निश्चित ठेवली पाहिजे. जर आपण लोकांच्या मनासारखं नाही वागलो तर लोक इतरांना आपल्याबद्दल नाही नाही ते सांगून आपलं चारित्र्य खराब करतात. हे झालं लोकांचं. पण स्वामींच्या मनासारखं एकदा वागून बघा आणि ते तुमचे जीवन सुंदर बनवून टाकतात. हाच फरक आहे.
आपल्या स्वामींमध्ये आणि दुनियेमध्ये. म्हणून विश्वास ठेवताना कधीही स्वामींवर विश्वास ठेवा, तुम्हाला धोका कधीच देणार नाहीत. मित्रांनो, नक्कीच तुम्ही या संदेशाचा आस्वाद घेत असाल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, स्वामी आपल्या पाठीशी आहेत, फक्त त्यांना ओळखायला शिका आणि त्यांना तुम्ही एकदा ओळखले की मग तुम्ही भक्ती मार्गात नीट व्यवस्थित चालत आहात असे आपण मानू. नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये.